नमस्कार रसिक मित्रांनो, आपल्यासमोर जी कविता मी सादर करतो त्या कवितेचं शीर्षक आहे डोळे भरून. डोळे भरून पाहून घे सखे, डोळे भरून पाहून घे सखे, आता पुढे भेट न व्हायची, आता पुढे न भेट व्हायची, आली ही आता वेळ तुला अखेरचा निरोप द्यायची, आली ही वेळ आता तुला अखेरचा निरोप द्यायची. थांबव पूर नयनातले सांगू किती आहे बोलायचे, थांबव पूर नयनातले सांगू किती आहे बोलायचे. गर्दीतल्या आठ गर्दीतल्या आठवांचे पुन्हा गाठोडे सो अलगद सोडायचे, गर्दीतल्या आठवांचे गाठोडे आहे पुन्हा सोडायचे, अलगद सोडायचे. पडतो प्रश्न अंतरी होईल का सारे बोलायचे, पडतो प्रश्न अंतरी होईल का सारे बोलायचे. की नुसतेच पाहू एकमेकास राहून जाईल हितगुज सारे मनातले सांगायचे, राहून जाईल हितगुज सारे मनातले सांगायचे. भेटलो अवचित आपण आता हात पुन्हा सोडायचे, भेटलो अवचित आपण हात पुन्हा सोडायचे. जमेल का सखे मला कड भावनांचे काळजात रोखायचे, जमेल का सखे मला कड भावनांचे अंतरी रोखायचे. निरोप मज देताना तू स्वतःला सांभाळायचे, निरोप मज देताना तू स्वतःला सांभाळायचे. जरी ठाऊक तुला नि मला होईल कधी, जरी ठाऊक तुला नि मला होईल कधी भेटायचे. वचन दे तू मला पुन्हा, वचन दे तू मला पुन्हा एकदा नव्या वाटेवर भेटायचे, वचन दे तू मला पुन्हा एकदा नव्या वाटेवर भेटायचे. राहिलेल्या स्वप्नांसाठी, राहिलेल्या स्वप्नांसाठी तुझ्या आणि माझ्या आपण आता जगायचे, आपण पुन्हा भेटायचे. डोळे भरून पाहून घे सखे, आता पुढे न भेट व्हायची, आली ही वेळ आता अखेरचा निरोप तुला द्यायची. धन्यवाद.